काजळी खिलार कालवडा मित्रांनो, 1 वर्ष वयाचे आहे. काय म्हणता किंमत याची?
त्याची 41,000 रुपये किंमत.
बरं, 14 किती 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे.
होय.
शेवट द्यायची काय होईल?
काय तर मागं पुढं होईल की.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नवनाथ इंगोले.
नवनाथ बाळासाहेब इंगोले.
मोबाईल
8975273177.
मित्रांनो, एकदम प्युअर काजळी खिलार कालवड आहे. अशा प्रकारची आपल्या घरी एक कालवड किंवा याच्यात गाय जर तुम्ही तयार केली तर जी होणारी पुढची पैदास एकदम चांगली क्वालिटीमध्ये होत असते. जर तुम्हाला अशा प्रकारची हीच कालवड जर पाहिजे असेल तर सांगितलेल्या नंबरला एक वेळा अवश्य कॉल करा.